चार चार. छान आवरले पण लयच शांत आहे.
खूप शांत आहे.
हाय का नाही?
कसलीच कडकडे नाही.
फोटो काढा होती. फोटो काढ.
आईचा.
एक एका फोटो काढ.
काय ग?
ग्लास.
ताट लांब धर बर का दिवे.
हम्म.
हा, त्याचं काय लेकराचं.
धरते ते.
हम्म.
सगळे तूच घे.
हा, घे.
तिकडे बघ.
तू इकडे बघ.
हसते कशी आदू?
बघू कशी हसती.
आधी हसायलाच येत नाही, काय करणार आता? होय.
बरोबर.
तू
यांना बसवा.
दादा, इकडे बघ आदू.
ऑप्शन कर की वेदू.
आदू.
ए आद्विका, इकडे बघ.
आद्विका दीदीकडे बघ.
इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आदू, पुढे बघ.
ए, इकडे बघ ना.
इकडे बघ.
साईडला येऊनच देऊ नका ना भिंत, नुसतं हे करा.
ते तिरगुळाचं उचल.
आ बर बर.
दादा, बस तिथं खाली. दादा, ए दादा, बस ना.
मान धरायला लागली की.
खूप आवडते. होय ना?
इतर वेळेस तोंड धुऊ देत नाही. तोंड वगैरे.
हा.
आद्विका, इकडे बघ. आद्विका तर उचलायची.
ए आद्विका, काय? गोळा करा की मुलांना, चॉकलेट गोळ्या घ्या. ए दादा, जरा बाजूला सरक रे.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, तिकडे मम्मीकडे बघ, इकडे बघ.
तुझं खाली खेळ.
सकाळी सकाळी नाश्त्यासाठी थालीपीठ बनवली होती. पोट भरून सगळ्यांनी थालीपीठ, चपाती या स्वयंपाकच केला नाही, थालीपीठच केली ती. हरभऱ्याची भाजी ताजी ताजी फ्रेश आणली ना शेतातून, ती करणार आहे मी आता. स्वच्छ निवडून कशी निवडतात ती पण दाखवते. आणि त्याच्यासाठी थोडी तुरीची डाळ भिजू घालते. त्याची भाजी धुवायची नसते, ती कशी स्वच्छ करायची बघा. मी आता ही रानात आणली आहे काल ताजी, खरं आळे ही नव्हत्या काय सुद्धा, अशी आपटून आपटून आळे बिळे काय आहे का बघायचं. काय कीड ती नव्हतीच. इतकी आवडती, ज्या त्या ऋतूमध्ये खावं येते अशी आपटून आपटून. गवत काय असलं तर गाळगाबाळ काढायचं असं, अशी स्वच्छ कागदावर. खरं स्वच्छच आहे. ही हरभऱ्याची भाजी उन्हात वाळवून बारीक ह्याचा चुरा करून माझी आजी तर ना इतकी सुंदर याची भाजी करायची ना, हिरवी मिरची शेंगदाण्याचं कूट घालून इतकी छान करायची ना गरगट्टी भाजी. मी ही सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला कशी गरगट्ट्या भाजी करायची असते ती. वाळवायला लागते उन्हात ही चांगली. स्वच्छ भाजी निवडलेली आहे मी, एवढी भाजी करणार आहे. जिरे मोहरी, थोडासा हिंग, हळद, हा लसूण. लसणाच्या काय बारक्याच पाकळ्या आहेत, मोठ्या असल्या तर थोडे तुकडे करून घ्यायचे. आणि भाजी टाकून घ्यायची. तिखट टाकून घ्यायचं, लाल तिखट टाकायचं. आणि हरभऱ्याची डाळ भिजवली ना, हरभऱ्याचीच म्हणते, तुरीची भिजवली. हरभऱ्याची सुद्धा टाकू शकता, हरभऱ्याची सुद्धा चांगली असते. जरा पाण्याचा शितोडा द्यायचा. जरा बसली ना खाली भाजी, म्हणजे थोडीशी अशी झाली ना पाणी सुटल्यासारखं, की मग मीठ टाकायचं. जरा मीठ आणि थोडंसं पाणी, कोरडी असते ना न धुतल्यामुळं, त्यामुळं थोडंसं पाणी ओतायचं.
लोखंडाच्या तव्यात केली, आता झाकून ठेवते. एक दोन वाफ तरी चांगली येऊन द्यायला पाहिजे छान अशी शिजती भाजी. गरम गरम ज्या त्या ऋतूमध्ये खाण्यासाठी हरभऱ्याची भाजी ह्याच ऋतूमध्ये मिळते. आणि कसं असं हरभऱ्याला थोडी फुलं लागली म्हणजे तोडून आणायला येते. आणि हरभऱ्याला ढाळे पण म्हणजे घाटे पण खूप चांगले लागतात. मी कालच तोडून आणली. अशी टेस्टी हरभऱ्याची भाजी तयार झाली. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज.